अंडरवर्ल्ड don अरुण गवळी हे नाव सध्या चांगलं चर्चेत आहे. त्याला कारणही तसंच आहे, कारण अरुण गवळी तब्बल 17 वर्षानंतर आता जेलमधून बाहेर आलाय. खंडणी, खून, अपहरण, धमकी असे विविध प्रकारचे अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत. मुंबईमधील शिवसेनेचे नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांच्या खून प्रकरणात तसेच इतर गुन्ह्यांमध्ये अरुण गवळीला 2 वेळा जन्मठेपेची शिक्षा कोर्टानं सुनावली आहे. तर जामसांडेकर यांच्या हत्येप्रकरणी जन्मठेपेची शिक्षा भोगत असलेला अरुण गवळीला काहीसा आता दिलासा मिळालाय. पण मुंबईचा सर्वात मोठा गँगस्टर आणि त्यानंतर आमदार असा प्रवास करणाऱ्या या अरुण गवळीचा इतिहास नक्की काय सांगतो, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. अरुण गवळी म्हणजे मुंबईच्या अंडरवर्ल्ड मधील एक अनोखं नाव, ज्याचा प्रवास गुन्हेगारीपासून राजकारणापर्यंत आणि आता पुन्हा समाजाच्या चर्चेत आलाय. 1955 साली अरुण गवळीचा जन्म झाला. बायकळ्यातील दगडी चाळमध्ये तो वाढला, पण हे ठिकाण पुढे त्याच्या जीवनाच्या प्रत्येक टप्प्यावर निर्णायक ठरणार होतं. त्याचं कुटुंब साधं होतं. सुरुवातीला तो गिरणीत काम करायचा, पण काही दिवसांनी गिरण्या बंद झाल्या, रोजगार कमी झाला आणि आर्थिक संकट आली. आणि याच परिस्थितीत अरुण गवळी गुन्हेगारीच्या वाटेवर आला. 1970 ते 80च्या दशकात मुंबईत दाऊद इब्राहिम, वरदराजन मुदलियार, हाजी मस्तान अशा डॉनचा दबदबा होता. पण अरुण गवळी यानं स्वतःचा वेगळा गट तयार केला. त्यांनी सुरुवातीला लहान सहान गुन्हे केले आणि त्यानंतर लवकरच तो रंगदारी, सुपारी घेऊन खून, हत्यार पुरवठा, तस्करी अशा मोठ्या गुन्ह्यात सहभागी व्हायला लागला आणि दगडी चाळ त्याच्या गटाचा बालेकिल्ला झाला. लोक म्हणायचे, दगडी चाळमध्ये गवळीची परवानगी न घेता पाखरूही हलू शकत नाही, कारण अरुण गवळीचा तेवढा दबदबा होता. पण यात अरुण गवळीचं वैशिष्ट्य असं होतं की तो फक्त दहशतीवर जगला नाही, तर त्यानं स्थानिक लोकांशी जवळीक ठेवली, गरिबांना मदत केली, वाद मिटवले, संरक्षण दिलं. त्यामुळे लोक त्यांना डॅडी म्हणू लागले. एकीकडे अरुण गवळी गुन्हेगार, तर दुसरीकडे स्थानिक लोकांच्या नजरेत आधारस्तंभ. हाच त्याचा दुहेरी चेहरा होता. पुढे चालून गवळीनं दाऊद इब्राहिमला सुद्धा उभं आव्हान दिलं होतं. 1990च्या काळात मुंबईत दाऊदचा डॉनशी सर्वोच्च होता, पण गवळीचा गट दगडी चाळमधून चालायचा आणि दाऊदच्या गँगशी त्याचा संघर्ष वाढत गेला. अनेक खून यातून झाले आणि याचमुळे पोलिसांचं लक्ष अरुण गवळीकडे वळलं. पण त्याची लोकांमध्ये लोकप्रियता होतीच आणि याच काळात गवळीनं राजकारणात प्रवेश करण्याचा निर्णय घेतला. 1997 साली त्यानं अखिल भारतीय सेना हा पक्ष स्थापन केला. त्यामागे हेतू होता की समाजात कायदेशीर सत्ता मिळवणं. त्यानुसार 2004च्या निवडणुकीत अरुण गवळी आमदार म्हणून निवडून आला. एकेकाळचा गँगस्टर आता विधानसभेत पोहोचला होता. मुंबईच्या राजकारणात ही एक खूप मोठी घटना होती, पण त्याच्यावर गुन्ह्यांचे आरोप कायम राहिले. 2007 मध्ये शिवसेना नगरसेवक कमलाकर जामसांडेकर यांची हत्या झाली आणि हा खटला वळला तो थेट अरुण गवळीकडे. त्यानुसार अरुण गवळीवर मकोका अंतर्गत कारवाई झाली. 2012 मध्ये सेशन कोर्टानं त्याला जन्मठेपेची शिक्षा सुनावली, सोबत 17 लाखांचा दंडही ठोठावला.
तुरुंग म्हणजे शेवट वाटत होतं, पण गवळीची कथा इथे संपली नाही. त्याला नागपूर केंद्रीय कारागृहात हलवलं गेलं. पुढची 17 वर्ष त्यानं तुरुंगात घालवली. वय वाढत गेलं आणि आता तो 76 वर्षांचा झाला. आरोग्याच्या समस्या वाढत होत्या. त्याच्या वकिलांनी वारंवार जामिनासाठी अर्ज केला, पण प्रत्येक वेळी तो नाकारला गेला. कारण न्यायालय म्हणायचं की शिक्षा गंभीर आहे आणि समाजावर त्याचा प्रभाव पडणार आहे. तर गवळी तुरुंगात असूनही त्याचा गड दगडी चाळ जिवंत राहिला. त्याच्या परिवारानं राजकारणात सक्रिय राहण्याचा प्रयत्न केला. समर्थकांनी त्याची प्रतिमा कायम ठेवली. या 2025 मध्ये परिस्थिती बदलली. सर्वोच्च न्यायालयानं त्याच्या जामिनाचा अर्ज पुन्हा ऐकून घेतला आणि 29 ऑगस्ट 2025 रोजी न्यायालयानं त्याला जामीन मंजूर केला. न्यायालयानं म्हटलं की तो 17 वर्षांपासून तुरुंगात आहे, अपील प्रलंबित आहे, वय 76 वर्ष आहे, त्यामुळे हा न्यायाचा समतोल साधण्यासाठी योग्य वेळ आहे. मात्र न्यायालयानं स्पष्ट केलं की हा अंतिम निर्णय नाहीये. अपील आणि पूर्वमुक्ततेवर फेब्रुवारी 2026 मध्ये सुनावणी होणार आहे. तर 3 सप्टेंबर 2025 रोजी अरुण गवळी नागपूर तुरुंगातून बाहेर आला आणि त्याच्या सुटकेचा व्हिडिओ व्हायरल झाला. पांढरी दाढी, पांढरे कपडे, डोक्यावर पांढरी टोपी, त्यात थोडंसं वाढलेले जास्त वजन. जुना डॅडी आता बदललेला दिसला. अनेकांना तर तो ओळखता सुद्धा येईना. तुरुंगातून बाहेर पडताच त्यानं न्याय व्यवस्थेचे आभार मानले, पण हे फक्त आंशिक न्याय असल्याचं म्हटलं. त्यांनी सांगितलं की आता मला राजकारण नकोय, मला नातवंडांसोबत वेळ घालवायचा आहे, कुटुंबाला वेळ द्यायचा आहे. आणि तुरुंगातून बाहेर पडताच तो थेट मुंबईत दगडी चाळीमध्ये परतला. तिथे लोकांचा उत्साह प्रचंड होता. फटाके, जल्लोष, घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेला होता, कारण डॅडी परतला होता. मीडिया मोठ्या संख्येनं जमली. दगडी चाळ पुन्हा एकदा केंद्रबिंदू ठरली. पण आता त्याच्या या परतीनं अनेक प्रश्न उभे राहिलेले आहेत की डॅडी खरंच बदललाय का, की पुन्हा एखाद्या स्वरूपात त्याचा प्रभाव दिसेल? त्याच्या समर्थकांना वाटतं की डॅडी पुन्हा नेत्याच्या भूमिकेत येईल. गवळीनं मात्र स्पष्ट केलं की आता मला कुटुंब हवंय, न्यायालयात अंतिम निकालाची वाट पाहतोय. त्याच्या सुटकेनंतर राजकीय विश्लेषक म्हणतात की मुंबईच्या राजकारणात आणि अंडरवर्ल्डच्या इतिहासात ही घटना खूप मोठी वळण घेणारी आहे, कारण अरुण गवळीचं व्यक्तिमत्व नेहमीच दुहेरी राहिलंय, लोकांचा तारणहार आणि कायद्याच्या दृष्टीने गुन्हेगार. आता या दोन प्रतिमांमधून त्याच्या पुढचा टप्पा कोणता असेल हे पाहणं महत्वाचं आहे. तर फेब्रुवारी 2026 मधील सर्वोच्च न्यायालयाचा निकाल हा त्याच्या भविष्याचा खरा निर्णय ठरणार आहे. जर अपील फेटाळलं गेलं तर पुन्हा तुरुंगाची शक्यता आहे. जर निकाल अनुकूल आला तर त्याला पूर्ण स्वातंत्र्य आहे. पण आजची परिस्थिती अशी आहे की 17 वर्षानंतर डॅडी पुन्हा मोकळ्या हवेत आहे. पण ही गोष्ट फक्त एका व्यक्तीची नाहीये, तर मुंबईच्या समाज रचनेची आहे. गुन्हेगारी, सत्ता, राजकारण, न्यायालय आणि लोकांची मानसिकता हे सगळं यात येतं. तर हा संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्की कसा वाटला कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.